अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्त हो, श्री गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन कसे करावे, उद्यापनाला किती नैवेद्य वाढावे याची सर्व काही माहिती आजच्या भागामध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ या नावाचा जयघोष मात्र आत्ताच करा. चला तर आजच्या या सुंदर भागाला आपण लगेचच सुरुवात करूया. तुम्ही जर सात दिवसाचे गुरुचरित्र पारायण करत असाल तर सातव्या दिवशी तुम्हाला उद्यापन म्हणजेच सांगता करायची आहे आणि जर तीन दिवसाचे पारायण करत असाल तर तिसऱ्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापनाला वरण भात भाजी पोळी, एखादा गोड पदार्थ, कढी याप्रमाणे तुम्ही स्वयंपाक बनवू शकता आणि स्वयंपाकामध्ये कांदा लसणाचा वापर अजिबात आपल्याला करायचा नाही. आणि भाज्यांमध्ये आवर्जून आपल्याला घेवड्याच्या शेंगाच्या भाजीचा मान गुरुचरित्र पारायणाच्या नैवेद्याला आहे, त्याच्यामुळे भाजी बनवताना घेवड्याच्या शेंगाची भाजी बनवायचा प्रयत्न आपल्याला जास्तीत जास्त करायचा आहे. त्यानंतर भक्त हो, आपल्याला गोड पदार्थ बनवत असताना आवर्जून महाराजांच्या आवडतीचा पदार्थ बनवायचा आहे, जसं की पुरणाची पोळी, खीर किंवा बेसन लाडू आपल्याला बनवायचा आहे. यापैकी कोणताही एक गोड पदार्थ आपल्याला बनवायचा आहे भक्त हो. आणि या पारायणाच्या उद्यापनाला तीन नैवेद्य वाढून घ्यायचे आहेत आणि त्या दिवशीच म्हणजे सात दिवसाचं पारायण जर आपलं असेल तर सातव्या दिवशीचे अध्याय वाचून घ्यायचे आहे आणि तीन दिवसाचे पारायण असेल तर तिसऱ्या दिवशीचे जे काही आपले अध्याय आहे ते सगळे वाचून घ्यायचे आहे. त्यानंतर महाराजांना हे तीन नैवेद्य दाखवायचे आहेत. त्यानंतर आरती करायची आहे आणि उद्यापनाच्या दिवशी आवर्जून सुरुवातीला गणपतीची आरती, त्यानंतर दत्त महाराजांची आरती, नंतर स्वामींची आरती, त्यानंतर आपल्या कुलदेवतेची आरती आणि आपल्या कुलदैवताची आरती आपल्याला आवर्जून अशा पाच आरत्या करायच्या आहेत भक्त हो. त्यानंतर आपल्याला कापूर आरती करून घ्यायची आहे. आणि हा जो नैवेद्य आपण दाखवलेला आहे, जर का तुमच्या आजूबाजूला तुम्हाला गाय मिळत असेल, गाय असेल तर त्यातील एक नैवेद्य आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर जे आपण जेवायला जोडपे बोलवले आहे त्यांना देखील जेवू घालायचं आहे. त्या महिलेची आपल्याला ओटीतेन भरून घ्यायची आहे आणि नैवेद्य दाखवून झाल्यानंतर त्या सुवासिनींना जेवल्यानंतर आपण घरातील सर्वांनी अन्नग्रहण करायचं आहे. काही वेळेला आपल्याला जर जोडपे मिळाला नसेल तर जेव्हा आपण नैवेद्य वाढतोय तर त्याच वेळेला कोरडा शिदा काढून एका ताटलीमध्ये घ्यायचा आहे आणि तो शिदा जिथे आपण नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे म्हणजेच पारायण केलेला आहे तिथे ठेवायचा आहे. त्या शिद्याला हळदी कुंकू वगैरे अर्पण करायचं आहे. त्या शिद्याला नमस्कार करायचा आहे आणि त्या दिवशी आपल्याला जोडपं मिळालं नाही म्हणून ही शिदा एखाद्या गोरगरीब कुटुंबाला आपल्याला द्यायचं आहे, जेणेकरून त्यांचं एक दिवसाचं जेवण जे आहे ते आपल्या शिदामध्ये होईल. आणि असं कोणी घेणार शिदा तुम्हाला मिळालं नाही तर तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही भक्त हो जर का दत्त मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला ते अर्पण करायचं आहे आणि राहिलेले नैवेद्य आपण घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे. आणि गाय जर मिळाली नाही तर भक्त हो तर ते तिन्ही नैवेद्य आपण घरात सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे, पण बाहेरच्या व्यक्तींना ते नैवेद्य खायला द्यायचे नाही किंवा खरकट्यामध्ये सुद्धा ते नैवेद्य टाकायचं नाही. पायदळी येतील असे सुद्धा ते नैवेद्य दाखवायचे नाही. घरातील सर्वांनी ते ग्रहण करायचं आहे. तर भक्त हो, अशा प्रकारे गुरुचरित्र पारायणाची उद्यापन आपल्याला करून घ्यायचे आहे. व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पुढे शेअर करा आणि आपल्या चॅनेलला जाता जाता सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.